अरे पाऊस पण जाम पडते, थंडी पण जाम वाजते. तर आपण एक आयडिया करू चल, मस्त गडी आपले पैसे काढू चल ना, मस्त की दोन दोन वडापाव आणू. तर काढता का पैसे? हा द्या, 20-20 रुपये द्या म्हणा तिघंजण ना, माय 20, आपले 80 रुपये जमा करू ना, दोन दोन वडापाव आणू. 10 रुपये एक वडापाव भेटते आपल्या गावात.
हो हो जगण्या जगण्या, जाम भारी आयडिया आहे, मस्त आयडिया आहे, मला तर आवडली ती आयडिया. चला काढू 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 पैसे. माझं हान 20 रुपये, 20 रुपये हान. मा आईजू म्हणा दिलता आता 30 रुपये, ते मस्त 20 रुपये देतो तुला मी. मस्त गरम गरम आण वडापाव मस्तपैकी, खावायला मजा आली पाहिजे. चटणी पण घेऊन ये मस्तपैकी.
अरे हो हो, पहिला पैसे तर काढा. पैसे काढा कोण नाव नाही काढते, तू एकटा पैसे नाव काढताय. ओ गण्या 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 ना चिंटू, पैसे काढा, पैसे काढा.
अरे माझं 1 रुपया नाही मिळाला, मी कठीण वडापाव खाऊ माहीच पंचायत. मला किशन खरं 1 रुपया नाही मिळाला, फक्त 5 रुपये हान. तर मी काय करू? मी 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 काय करू? मावट्या भरतं का पैसे जगण्या? 15 रुपये भरते तुला, 5 रुपये दे मी.
अरे चिंटू, मी का ना तू पैसे भरू? मा किशन असं 20 रुपये हा ना, मी का ना पैसे भरून? बघ तुला खावायला तर जा करा, जाऊन पैसे घेऊन ये जा. मी काय आता मी काय करू शकत नाही, माझं हातात जमीन भरल्या ना बस का.
अरे काय जगण्या भाऊ, तुला काय काय नाही करे हा, तू तर एकदम हायफाय माणूस हा, पैशावाला माणूस तू. तुला काय, तुझ्याकडे पैसे नाही हा? भर ना माझ्या वाट्याचे, भर ना, नंतर देतो ना तुला 15 रुपये मी. भर ना प्लीज, भर ना.
अरे नाही नाही मिळत रे चिंटू, मी खोटं बोलतो का? तुला समजत नाही का? मी एकदा माझ्या खिशे तपासून बघ, सर्व तपासून बघ, माझे काहीच नाही दिसणार तुला. अरे गण्या भाऊ, तू गपचीस कशाला? तू काय बोलणार आहे गण्या? काय बोलत नाही तू? तुला तुला खायचा का नाही वडापाव? तू आता बोलतच नाही. तुझं हे दोघे बोलले तर का त्याच्याकडे पैसे नाही, त्याच्याकडे पैसे आहेत, तुझ्याकडे काय आहे ते सांग मला. अरे जगण्या भाई, माझ्याकडे काय नाही मिळत नाही, 1 रुपयासुद्धा मिळत नाही. मी काय करू सांगा? माझ्याकडे फक्त 2 रुपये आहेत, मी कुठून वडापावला पैसे देऊ? मला नाही खायचे मी वडापाव, कारण माझ्याकडे पैसे आहेत, मी कुठून पैसे भरू? तू खावडतो का मला? आम्हाला खावडून वडापाव मतलब दे, दुसऱ्याचे पैसे देऊ. अरे काय माणसं तुम्ही, हा 20-20 रुपये तुमच्याजवळ, जीव द्या जाऊन तड जाऊन जा. तर नद्या नाला भरले ना, जाम पाऊस व्हायचा तर मग जाऊन जीव द्या दोघं. आईला तुम्ही तो बारका आहे तो परवडला ना, तुम्ही भेंडी पैसे नाही तुमच्याजवळ दोघं जवळ. हा लाज वाटा पाहिजे. हा फुकटल्या तर लगे खातील.
जगण्या, आम्ही बोललो नाही की आम्हाला वडापाव खायला आहे. तू विषय काढला की 20-20 रुपये काढा, आम्ही नाही विषय काढला 20-20 रुपये काढा, समजलं ना? आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्ही काय बोललो नाही. वडापाव तू बोलला की पैसे जमा करा आणि आम्हाला कशाला ॲग्री होतो एवढा? तुला खायचं तर जाऊन आणून खा, आम्हाला नाही खायचं मी तो वडापाव.
अरे ठीक आहे ठीक आहे, एवढी दोस्ती तुमची. काय तुम्ही काय जरा जरा गोष्टीची फुगल्या, तुम्हाला काय वाईट बोललो का मी? हाय ते बोललो का नाही तुम्हाला? हा तुम्ही असे बरे पैसे उडवतात. आज मस्त की गरमागरम वडापाव खायची, पार्टी करायची वडापावची, मस्त मजा आलेली. तुम्ही त्याचा मूड ऑफ करून टाकला. हा गण्या भाऊ पण तसाच.
ए जगण्या जगण्या, वाईट नाही तर काय बोलला तू? हा, आम्हाला बोलते जीव दे जीव दे. हा, खप्पर जीव देऊ तू आमच्या काय वरती आले जीव देऊ? आम्ही काय नदी नाल्याने जीव देऊ? हा, पार्ट्या विषय तुम्ही काढलाय. मी बोललो ना, आमच्याकडे नाही पैसे मिळत तर नाही मिळत, आम्ही कसे आणू पैसे? हा, आम्ही कामाला जातो का? आमचा आईबाप काय पॉकेटमध्ये देते, खर्चाला देते, ते आमचा वरला तर येतो पैसे. आता आमच्याला काही नाही मिळत. हा, घरा गेलो पैसे मागला देते का मला? चौकशी होईल केला पैसे 20 रुपयाचे आहे तर हे 20 रुपये काय काय खाणार हान आहे ते आम्हाला हुक्कल कायदा मारतील माहिती आहे का? घरा पैसे आणवायला होता. हो हो, बस झालं, जाम कायदा मारला तुम्ही. पोऱ्या बघायला का पोरीला बरं चॉकलेटा फकलेटा घेऊन देता, तेव्हा तुमचं पजल पैसे नव्हता ना. आता वडापावची पार्टी करायला तर पैसे नाही आणि पोऱ्या देखल्या का मस्त शालींच्या पोरला काय चॉकलेट देतील, कॅडबरी घेऊन देतील. हा मेलेन तो जगण्या जगण्या, आता वडापावची पार्टी विषय झाला तर तुमच्या मुली विषय केला ना तुम्ही, मुली विषय केला ना, ते आमची मर्जी आहे, आम्ही काय पण देऊ मुलीला. आमच्या मैत्रिणीला आम्ही काय पण देऊ शकतो, कॅडबरी देऊ, चॉकलेट देऊ, काय देवा ते देऊ. आमच्या मैत्रिणी आहे. तू एक पण मैत्रीण तू जलतं का मग? तू जलतं का बोल?
हो हो, गण्या बरोबर बोलला. आमच्या मैत्रीण आहे ना, तू एक पण मैत्रीण ना, मग तू तुवर कोण पोऱ्यास नाही, म्हणजे तू तुवर लक्ष देत नाही पोऱ्या तुवर. तुम्ही बोलवा तयार नाही पोरे, आमची हुक्कल पोऱ्या बोलतात म्हणून आम्ही काय काय देतो त्याला मैत्रीण म्हणून. म्हणून तुला जलमत जलमत आहे का तू आता पोऱ्याविषयी काढवा काय करत होती? हा, ते आम्ही आमचं बघून घेऊ. चालले काय वडापावचा विषय पण तुम्हीच कळला की पार्टी करूया. आता आमचे पैसे नाही मिळत त्याला, आमचा काय चुकी आहे? पैसे नाही मिळत पण आम्ही नको पार्टी आम्हाला, तुम्ही दोघं करा ना.
अरे देवा, मा नशिबन आहे काही मित्र भेटले नाही. हा गण्या ना चिंटू काय कामा मित्र नाही तुम्ही मिळत. तुम्ही फक्त पोरीला खावडा बस, कॅडबऱ्या खावडा, चॉकलेट खावडा, गोट्या खावडा, काय खावा ते खावडा या. हा ना, आम्ही चांगलं वडापावची पार्टी करतो, मानांग ते पैसे भरा. हा, आणि त्याला बरं तुम्ही काय काय घेऊन देता, 10-10 वाला कॅडबऱ्या घेऊन देता. अरे किती वेळा बघले मी शालीन तुम्हाला. ओ जगणे, आता आमचा प्रश्नच प्रश्न आहे, तुला काय करू आहे धंदा, तू उचापत्या करू नको, समजलं ना? आमचा आम्ही बघून घेऊ, आम्हाला नाही बरोबर. तू जा जा ना, आम्हाला याला घेऊन जा जोडीला, आम्हाला मी दोघाला मी वडापाव पार्टी करा मला, आमच्याला पैसे नाही. म्हणजे म्हणजे चल आपली वडापाव खायला जाऊ, राहू दे ना तसंच येत ना आपल्या पार्टीत ना, आपण दोघं पार्टी करू मस्त की मंग्या.
हो जगण्या जगण्या, चल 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 जाऊ, चल जगण्या भाई, चल चल, आपण मस्त पार्टी करू. राहू द्या दोघांना, यांना जाऊन जाम मजा आलाय.
च्या मायला तुमची तर आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्हाला अरे तुरे करता का तुम्ही? ज्या दिवशी आमचे पैसे येईल ना तुम्हाला अशी वडापावची गाडी घेऊन देऊ, समजलं ना? <laughs> वडापावची गाडी, एक वडापाव खाय बनशा तुमचे आणि वडापावची गाडी घेऊन द्यावा.
अरे जगण्या जगण्या, जा जा, नुसतं नुसतं मित्र मित्र वाजवेल मग फुकट वाजवेल. तुम्ही अति करता अति करता, जा तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, जातो आम्ही. नाही जातो आम्ही. चल मग घ्या वडापाव खाऊ मस्त की मस्त की दोन वडापाव लगडू उचला पण.
अरे जाऊ दे जाऊ दे, खाऊ दे, करू दे पार्टी. आपला पण दिवस कधीतरी येतील, आपली पण वेळ येईल कधी मित्र.
हो हो चिंटू, बरोबर सांगतो तू.